टीमसाठी झाल्या पाहिजे. खरं तर गाणी बघूनच रोहित असं वाटतंय की चित्रपट जो आहे, एक कुठलाही चित्रपट असतो, गाणी त्याला खूप पुढे घेऊन जात असतात आणि खरं तर सगळ्यांना आवडणारी गाणी इथे सुद्धा लोकांना प्रचंड आवडली आणि खरं तर यूट्यूबवरती म्हणा किंवा ब्ल्यू लाईन फिल्म्सच्या चॅनलवरती सुद्धा लोकांना फार आवडते. चित्रपटात तर आवडणारच आहे, पण एकंदरीत तुझं हे प्रोडक्ट मोठ्या स्क्रीनवरती पहिल्यांदा बघून कसं वाटलं?
कसं वाटलं? खरं तर हा प्रश्न खूप सोपा आहे.
बरोबर.
त्याचं उत्तर कदाचित मला सांगता येणार नाही, कारण इथं संजय सर आहेत, अरुण सर आहेत, मेघराज भैया सर आहेत, यांना माहिती आहे की आपलं प्रोडक्ट ज्यावेळेस बाजारात येतं त्यावेळेस किती टेन्शन असतं आणि किती वेळा डिप्रेशन येतं की याचा बाजारभाव, बाजारामध्ये आपला तो बाजारभाव मिळेल का, त्या पद्धतीने ते प्रोडक्ट विकलं जाईल का, किंवा त्या पद्धतीनं एकंदरीत सगळ्या गोष्टी होतील का.
ओके,
बट आज मला स्क्रीनवर संजय सर असतील, अरुण सर असतील आणि फैरोज सर असतील, या सर्वांना पाहून असं वाटतंय की हा आज आमची एक सर्कल पूर्ण होते. आमचा सिनेमा एकंदरीतरित्या पाहायला गेलं तर लवकरात लवकर थिएटरला येतोय आणि हे सर्वांची जी मेहनत आहे त्याच कुठंतरी पूर्ण होती असं मला वाटतं.
ग्रेट. फिरोज सर, मी तुमच्या नावाच्या पुढे कॅप्टन बघितलं आणि त्याच्यानंतर मला बिलीव्हच होईना की तुम्हीच डान्स करताय तो. काय क्या राज है इस चीज का?
फिटनेस है.
अच्छा, ओके. सो जरा सांगा चित्रपटाचा पहिलाच अनुभव कसा वाटला चित्रपटात काम करून?
ये एक्चुअली पहला मूवी है हमारा एंड फर्स्ट एक्सपीरियंस है. वैलेंटाइंस डे काफ़ी टाइम से हम लोग काम कर रहे हैं एंड जो मार्केट में जो प्रोडक्ट लाना था, जो क्वालिटी के सॉन्ग्स लाने थे, उसके ऊपर काफ़ी मेहनत किया हम लोग ने, दिन रात मेहनत करके. एंड हम लोग कोशिश बहुत किए है. I hope लोगों को ये सॉन्ग्स अच्छे लगे हमारे. हमारी कास्ट भी अच्छी थी, बहुत कोऑपरेट किया पूरी टीम ने. So I want to thank everyone really from the bottom of my heart.
Great. Sanjay sir, आतापर्यंत इतके चित्रपट, इतक्या वेब सिरीज, टेलिव्हिजन, सगळं सगळं सगळं, आणि मग चित्रपटाचं म्युझिक तुमचं पुन्हा एकदा कुठल्या तरी एका चित्रपटाचं म्युझिक येतं किंवा त्या चित्रपटाची रिलीजची डेट जवळ येते, तीच धाकधूक दरवेळी वाटते का तुम्हाला की टेन्शन फ्री असतात तुम्ही?
नाही, आता कसं आहे, हा सिनेमा मी का केला, हा माणूस जो आहे हा निर्माता आहे, ऍक्टर आहे, हा आमच्या रत्नागिरीचा आहे.
अच्छा, ओके. ओ, एकदा जोरदार टाळ्या all the Kokankar out there.
कोकणातल्या माणसावर आपला विश्वास आहे, त्यामुळे मी बाकी काही विचारलं नाही. आणि बाकी कास्टिंग वगैरे कळलं, अश्विनी आहे, अभिजित आहे वगैरे आहे, ते म्हटलं यार करायला काय हरकत नाही. आणि टीम खूप चांगली होती, त्याच्यामुळे मजा आली करायला. आणि खास करून अजय शिंदे जो आमचा मित्र आहे, तो जो हिरिरीने भाग घेतो ना, त्याच्यासाठी मला वाटतं जोरदार टाळ्या वाजा सगळ्यांना.
बाकी सरांनी तर म्हणजे याच्यामध्ये सरप्राईज पॅकेज आम्हाला आपल्या इंडस्ट्रीला मिळालेलं आहे. खूप म्हणजे खूप एक्साइट आहे मी आता हे सगळं जेव्हा फिल्म रिलीज होईल ना. आणि मला असं वाटतं म्युझिक लॉन्चला व्हॅलेंटाईन डे म्हणजे लवर्सचं सगळं आहे ते. आणि आता पावसाळा सुरू होतोय म्हटल्यानंतर ही गाणी बाहेर येते म्हटलं रोमॅन्टिसिझम आणखी वाढेल. त्यामुळे खूप खूप शुभेच्छा सगळ्या टीमला आणि मजा आली यार टीम बरोबर काम करायला.
ग्रेट. अरुण सर, गाणं तर आम्ही बघितलंच आहे, चित्रपटाबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार तुमच्या सगळ्यांना. का दाखवू सांगू. Thank you. ह्या आम्ही सिनेमाच्या गाण्याची वाट बघत होतो. खरं तर माझंच गाणं मी ज्या दिवशी शूटिंगला आलो होतो, खरं एका दिवसात आम्ही शूट केलेलं गाणं आहे. आणि त्या मुलीचं पण खरंच खूप, त्या मुलीने खूप म्हणजे काय म्हणतात, कमी वेळेत खूप चांगलं काम केले. तिला बऱ्याच गोष्टी सांगायला लागल्या, घाबरत होती बिचारी. मी म्हटलं आता हिला धरू का नको धरू, मलाच भीती वाटत होती, धरलं तर गेली तर आमचं शूटिंग राहायचं. कारण खूप काही म्हणजे त्याच्यात फार गोष्टी करण्यासारख्या होत्या जे खूप गाण्याला मजा आणू शकतात. पण फारच मी समजूतपणे किंवा समजूतदारपणे मी तिच्याशी हे केले. आणि सगळ्यात म्हणजे माझं काय, मी तर एखादा म्हणजे आम्ही कुठल्या हळदीत असाच नाचतो, काय फार विशेष केले नाही, पण या माणसासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण हा आल्यानंतर म्हटलं हा का आलाय बिचारा, म्हणजे इतका छान दिसलेत ते आमचे प्रोड्युसर. तर आमची सगळीच मंडळी आहेत. अजून बाकीचा आम्ही सिनेमा पाहिलं नाही, कारण आमचे एक एक दिवस शूट असल्यामुळे आम्ही वेगवेगळे वेगवेगळे सगळे भेटलो. जसं आता संजय खापरे सरांनी सांगितलं की त्याचं काही काम आहे माहीत नाही. जेव्हा आम्ही सगळे एकत्र बसून सिनेमा बघू तो अजून जास्त आम्हाला कळेल. तर मी सगळ्यांना एकच आवाहन करेन की हा जो सिनेमा येतोय, खरं तर हा सब्जेक्टच फार वेगळा आहे. व्हॅलेंटाईन डे जो आहे, तर या दिवशी सगळेच लोक आपापल्या बायकोला धरून बाकीच्या सगळ्या लोकांना व्हॅलेंटाईन करत असतात. तर मला असं वाटतं पहिलं बायकोला करा, मग करा बाकी असं. हा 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 लग्नाच्या आधी आई ज्या आल्या लग्न झालं ते मग नंतर होतच नाही. मी आजही करतो बायकोला. पहिला सकाळी निघताना होतो, काय बाबा कशी आहेस माय स्वीट बेबी, ती बोलते काय झालंय तुला, नाही नाही काय. तर व्हॅलेंटाईन हा सब्जेक्ट खूप चांगला आहे, मला खूप आवडला, म्हणून मी म्हटलं चला आपण करूया. फार कमी दिवस असले तरी याच्यात काम करणं फार गरजेचं आहे. आणि यांचा सब्जेक्ट म्हणजे मी आता सांगत नाही, खरं तर तुम्ही सगळ्यांनी 7 जूनला थिएटरमध्ये जाऊन बघायचं, कोणी मोबाईलवर बघायचं नाही, ज्याला कानभर फोन सगळ्यांची. कारण एक माणूस बिचारा खूप मेहनत करून सगळं हे करत असतो, तर त्याचं काहीतरी आपल्याला आपण देणं आहोत, रिफंड आहे. म्हणजे एकदा बघा ना, काय फरक पडत नाही, आवडला नाही आवडला, इथे आला नाही आवडला, चल ते एकदा बघायला काय हरकत नाही. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की एकदा तुम्ही बघा. Thank you.
Great sir, great. आपण पोस्टर लॉन्च करून घेऊयात गाण्याची. Firoz sir please, Meghraj sir तुम्ही सुद्धा या प्लीज.
गावावरून आलेले आहेत काय?
कोकणातून मागवलेलं आहे.
नाही, कधी पाऊस येईल.
येत आहे, येत आहे, जरा थांबा.
पॅकिंग करणार तर म्हटलं काय काय?
पावसा पाण्याचा सीझन, कधीही पाऊस पडतो मुंबईमध्ये, त्यामुळे
ये
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे संपूर्ण चित्रपटाच्या टीमसाठी. जोरदार टाळ्या आणि खूप खूप शुभेच्छा. एक छोटेखानी सेलिब्रेशन सुद्धा आपण चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चचं करणार आहोत. यावेळी सूर्य आहे ना तिथे? Please, we can start the celebration now, please. Firoz sir.
Sir, हाँ, आप ही हम लोग सपोर्टर है. हाँ.
सो नक्की ब्ल्यू लाईन फिल्म्सच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही ही गाणी रिलीज झालेली आहेत बघू शकता आहात. सोबतच 7 जूनला चित्रपट रिलीज होतोय. Please spread the word. चित्रपटाची स्टोरी एका वेगळ्या धाटणीची आहे. सोबतच चित्रपट रिलीज झाल्यानंतर बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला रिव्हील होणार आहे नव्याने. सो चित्रपट बघायला नक्की जा. चित्रपटातली कास्ट आता तुमच्या समोर आहेच. चित्रपटाचं म्युझिक तुम्ही ऐकलेलं आहे म्हटल्यानंतर अगदी थोड्याच दिवसांमध्ये ट्रेलर आल्यानंतर तुम्ही संपूर्ण चित्रपटाची एक आउटलाईन लक्षात येईल तुमच्या आणि मग तुम्ही चित्रपटाची तिकीट्स बुक करू शकाल. 7 जूनला चित्रपट रिलीज होतो. Thank you so much सगळ्यांचे. मी मेघराज सरांना विनंती करेल की तुम्ही स्टेजवरती थांबा. फिरोज सर तुम्ही स्टेजवरती थांबा आणि रोहित सर तुम्ही स्टेजवरती थांबा. प्रतीक प्लीज. मान्यवरांचे आभार. येण्याने मिळतं आणि या चित्रपटाला तर एक आधारस्तंभच मिळालेला आहे. Thank you so much for coming. चित्रपटाची गाणी बघितल्यानंतर, एकूणच कलाकारांना भेटल्यानंतर काय तुमची प्रतिक्रिया, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम मी आजच्या या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चचं अनावरण झालं आणि बहुचर्चित बहुप्रतीक्षित असा हा चित्रपट गेले कित्येक दिवस अनेक अडीअडचणीतून रोहित राव नरसिंगे आणि आमचे मित्र फैरोजी माझगावकर यांनी हा चित्रपट आज 7 जूनला आपल्यासमोर घेऊन येत आहेत आणि आज त्याचं पहिली सुरुवात या म्युझिक लॉन्चने होते. निश्चितच या चित्रपटाला मी सुरुवातीपासून मुहूर्तसुद्धा माझ्या हस्तेच झाला होता पुण्यामध्ये. अतिशय चांगली कथा पटकथा संवाद असलेला, चांगल्या कलाकारांचा अभिनय असलेला चित्रपट, एवढं चांगलं म्युझिक आपण आता ऐकलं, यातील सर्व परफॉर्मन्स पाहिले, सॉंग्स पाहिले, त्यामुळे निश्चितच एक व्हॅलेंटाईन डे हा एक वेगळा सब्जेक्ट, कारण आपल्याला नेहमीच व्हॅलेंटाईन डेमध्ये काहीतरी घडतं किंवा फक्त प्रेमिकाचा विषय असतो, पण त्यातून काही वेगळे प्रकार सुद्धा घडू शकतात आणि त्यातून समाजाला केवढ्या घातक गोष्टी घडू शकतात. हा एक चांगला सामाजिक विषय या चित्रपटातून फैरोजी आणि रोहितजी यांनी मांडलेला आहे. मी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. त्यांची पहिलीच कलाकृती आणि त्यात त्यांचा परफॉर्मन्स सुद्धा पहिल्यांदा स्क्रीनवर आपण पाहिला, त्याबद्दलही त्यांचं स्वागत करतो मराठी चित्रपट व्यवसायातर्फे.
रोहितचा सुद्धा ॲज अ डिरेक्टर म्हणून पहिला चित्रपट आहे, तर ते दुसरा चित्रपट आहे, तर रोहितचंही मी अभिनंदन करतो. चांगल्या चांगल्या कलाकृती या दोघांच्या मार्फत इंडस्ट्रीमध्ये यावेत, नवीन नवीन मराठी चित्रपट यावेत. अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ यातील नवीन नवीन कलावंतांना असेल, टेक्निशियन असेल, निर्मात्यांना असेल, नेहमी सहकार्य करतं. या चित्रपटात पाहिलं, दिग्गज मान्यवर अरुण जे आहेत, संजय जे आहेत, ते दिग्गज मान्यवर तर आहेतच, सिनियर कलाकार आहेत. त्याचबरोबर अनेक नवोदित कलावंतांना सुद्धा त्यांनी संधी दिलेली. त्याप्रमाणे अरुणजींनी सांगितले की आत्ताची डान्सर्स की तिचा कदाचित पहिलाच चित्रपट असेल, पण या माध्यमातून त्यांची स्क्रीनवर एंट्री होते आणि नवीन कलावंतांना एक परफॉर्म करण्याची संधी मिळते. असेच नवीन नवीन कलावंतांना या प्रोडक्शन हाऊसतर्फे संधी मिळावी, भविष्यात चांगल्या कलाकृती त्यांच्या हाती घडाव्यात. आणि हा चित्रपट 7 जूनला रिलीज होतोय. मी अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळातर्फे शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून हे सर्व सॉंग्स असतील, चित्रपटाचे ट्रेलर असतील, ते पोहोचवावेत आणि आपण सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा ही विनंती करतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you, all the best.
Thank you so much sir, thank you so much sir. Me Firoz sir आणि अमजद सरांना विनंती करेन की सरांचा सत्कार करावा छोटेखानी. कॅप्टन अनिल सर आहेत, सो सॉरी. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे. खरं तर मराठी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी महामंडळ कायमच धावून येत असतं आणि सर त्याचे अध्यक्ष. Thank you so much sir for being here. Sanjeev Darshan ही एक म्युझिक कंपोजर्स यांची जोडी. खरं तर यांच्यातले संजीव राठोड सर इथे आलेले आहेत. सरांसाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या. सर प्लीज स्टेजवरती या. नदीम श्रवण यांचे हे चिरंजीव आणि आतापर्यंत खूप छान छान गाणी या जोडीनी आणि या जोडीनी सुद्धा दिलेली आहे. खरं तर खूप खूप धन्यवाद सर आल्याबद्दल. तुमचा सरांचा सत्कार प्रतिम गौतम प्रतीक करेल. अच्छा प्लीज.
सरांचा सत्कार करायला मी माझ्या वडिलांना बोलवतो, गौतम निकाळजेंना. खरं तर सर माझ्या आग्रहास्तव आले आणि मी शेवटी बोलणार होतो, पण आता सर आले तर मी भैया म्हणतो त्यांना, भैया आले तर मी बोलतो. भैया बॉलिवूडमध्ये कंपोजर आहेत आणि भैयांनी मला सुचवलं होतं की तू हे राईट्स तुझ्याकडे ठेव किंवा हे तू म्युझिक लेबल सुरू करावं. तर त्यांच्यापासूनही सुरू झालेली गोष्ट आहे. तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं की भैयांनी यावं. तर भैयांची ओळख आपल्या सगळ्यांना आहे, तरी मी सांगतो की मन जे आमिर खानचा चित्रपट आहे तो त्यांचा डेब्यू होता.
वाव.
तर तेव्हापासून ते ग्रेट ग्रँड मस्ती, ग्रँड मस्ती आणि अनेक चित्रपट, आणि आता रिसेंटली त्यांचे गाणे फार हिट झाले फतवा चित्रपटात.
<laughs> त्याकडे मी सेपरेटली येणार एकदा.
तरी भैयांची ओळख.
तर ही भैयांची ओळख आहे आणि त्यांनी माझा मान ठेवून नाही म्हणणार, पण माझा हट्ट त्यांनी पुरवला आणि इथे ते आले, त्याबद्दल मी मानावे तेवढे त्यांचे आभार कमी आहेत. एक छोटासा सत्कार मेघराज सर आणि माझ्या वडिलांनी करावा अशी माझी इच्छा आहे. कृपया sir, please. Thank you so much, thank you so much.
Thank you so much, thank you. आणि मी संजय खापरे सरांना विनंती करेन की स्टेजवरती यावं. कॅप्टन अनिल त्यांचा सत्कार करतील. एकदा जोरदार टाळ्या कलाकारांसाठी झाल्या पाहिजे चित्रपटाच्या. अरुण कदम सरांना मी स्टेजवरती बोलवेन. सरांचा सत्कार विजय चव्हाण सर करतील. सर प्लीज पुढे या. एकदा जोरदार टाळ्या आपल्या लाडक्या दादूसाठी झाल्या पाहिजे. Thank you so much sir for making us laugh. सगळ्या मान्यवरांचे आभार, खूप खूप धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. आता आपण पुढच्या गाण्याकडे वळणार आहोत.